नमस्कार दोस्तांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नेणार आहे आमच्या गावातील तळ्यावरती नेणार आहे. तर चला आपण जाऊया तळ्यावर. तिथं मस्त असे प्राणी बिणी आलेले असते, एकदम मस्त बदकं वगैरे मस्त आहे तिथं. तर मी तुम्हाला आज तिथं घेऊन जाणार आहे. तर बघा मला जाताना माझ्यासोबत कोण आहेत बघा, हे बघा, हे भावी महाराष्ट्र केसरी दोघं आहेत. कोल्हापूरवरून आलेत आता, परत 8 दिवस सुट्टीसाठी आलेले होते. हाय कर ना, असं करा, हाय करा.
हा, हाय.
हां, मग हे आम्ही तिघं आता तळ्यावर आम्ही चाललो आहे आता बघायला. तळ्यावर पाणी वगैरे आहे का नाही बघण्यासाठी जाणार आहेत आम्ही. आता ही आमची दोन, ही माझे भाऊ आहेत, हे बघा दोघं पण, ही महाराष्ट्र पुढचे महाराष्ट्र केसरी आहेत हे. हां, तर आता आम्ही जाणार आहे तळ्यावरती पाणी बघायला आणि तिथलं वातावरण कसं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो चला आपण जाऊया तळ्यावरती. इथून एक तरी आम्हाला जायला इथून एक जवळजवळ 1 किलोमीटर असेल तळं, है ना, 1 किलोमीटर आहे ना?
हा हा.
हां, 1 किलोमीटर तळं आहे. तर आता आपण जाऊया सगळेजण तिकडं बघायला, बघू कसं आहे वातावरण तिथलं. काटं रस्त्यातनं लय रस्ता काढत जावा लागणार आहे आपल्याला आता. बघा अडचण आहे जरा थोडं रस्त्याने. तर आपण जाऊया, चला तुम्हाला दाखवतो आम्ही वातावरण तिथलं कसं आहे ते. बघा इथं आमची शाळा आहे मराठी, इथं तुम्हाला दाखवतो, थांबा हे एक मिनटं. हा मित्रांनो, ही आमच्या गावातली पाण्याची टाकी आहे. हे बघा, हे बघा गावातली पाण्याची टाकी. हे बघा आमच्या गावातली मराठी शाळा आहे. हे बघा इथलं वातावरण पण छान, आमच्या शाळेत बसलं. ही आहे MSCB board आहे आमच्या इथले गावातले MSCB board आहे. हे बघा, हे आमच्या शाळेचं बसण्यासाठी लहान मुलांना खेळायला आल्यावर आराम करण्यासाठी हे बेंच टाकलेत. हे रस्त्याने आपलं परत मग हे परत पिक बोलणार आहे एडिटिंग करताना तेव्हा टाकू आपण, आता नाही.
हम्म. जंगल.
आता आपण किती पण बोलले रेकॉर्ड होत नाही.
हे रेकॉर्डिंग चालू होते, परत आपल्याला ते आवाज कमी करता येते पूर्ण.
होतंय. हा, चालतंय.
इथलं म्हणायचं हे सारा जंगल था,
इकडे जंगल.
हां हां,
अभी ये जंगल से थोड़ा कम हो चुका है.
ही बघ इकडे दिसतंय.
आपलं मराठी ब्लॉगींग आहे, आपलं हिंदी नाही, आपलं मराठी ब्लॉगींग.
बापू इथं बघ तिकडे जा.
झाड बघ कसलं दिसलं, हिरवगार वातावरण. हा ना, कोण आलं काय?
तिकडे जंगल.
हो, ह्या झाडांना लय खर्च
ती जांभळी झाड आहे काय बाबा, का ना पिपळाचं ट्रॅक्टर.
जांभळी एवढं
इथं दाखव. कसलं बाय त्या गोळ्या पक्षी जाते.
तळा लांब आहे का? इथं आहे ना तळ कुठं?
इथं पडत आहे कुठं.
हो, इथं आहे, इथं आहे.
हां तेच म्हणलं मी.
वाळा
हं?
फुलं.
अरे किती लांब आहे तळ आपला आणखी? हा इथं नाही काय सर म्हणलं इथे झालं, मी इकडे साईडला येतच नाही इकडे आपण
वाळा तिकडे आलं नाही
येतोय, पण आता बंद झालं ना, पण रस्ता कुठं हे पण माहीत नाही आता. चित्र बघ.
तर मी चालू पटकन पुढे जा बघू. होय टाकू टाकू.
हां आटलंय रे तळ पूर्ण.
आता इकडे
अरे शेरडवाली कुठलं डोंबल्याची थांबते. ए बदकं बितकं आहेत की रे तू?
बघ जमीन टाकला
झूम करू ना आपण, जरा जवळ गेलं झूम करू. आधी लगेच झूम केलं ना बघायला मजा येत नाही.
मासलो तो कसलं उकळ्या हाणायचं हे काय दिसत नाही तर
कुठेच मासं?
तिकडून येत नाही
उकळ्या कसल्या हाणल्या
अरे हे काय जनावर मेले टाकली नाही सगळं.
मग काय
आई घातली बाबा बाबा बाबा.
तुला हरकत
येत नाही लय गावचे माणसं.
हो हो उकळ्या हाणतात लांब मासं लय उकळ्या हाणतात.
पिल्ली सगळ्या लागली पकडून दाखव. पलीकडच्या बाजूला दिसते तो पिली. ती कमाई झाडे घ्या ना भाऊ.
कमळ आहे? कोण म्हणतो तुला कमळ? कमळ असं
बघ बदक बदक बदक.
चला तिकडे.
पाण्यात ना
हा ना उडी.
हा
हा नाही उडी हा ना येत ना
असं गेलं असतं की रे मग आपण. चला तिकडं. अरे इकडे चिखलात ना काय एवढं जायचं तिकडं कुठं?
नाही बघा ना आपलं छोटे मोठे किती गावले तेवढे दाखव.
कसले मोठे मोठे जनावर
बघितलं
काय रे ते?
बुड काय
आई घातली बा, काय टाकते ती राव तिथं.
आम्ही आलतो तर आम्ही सगळं फुल घातलं.
कडे लय डेंजर असते.
हम्म.
कडे
किती गेली
पिल्ली ना लय बारकी दादे.
काय खाली उतरलं
पिली पकडा इकडे
माशाचे
हो ह्यात तर कसलं
गावलं का
आहेत का?
दोन तीन दोन गावले.
लय बारकी तिकडे तू.
लय गावठी
ह्याच्यापेक्षा मोठे मोठे सापडते तिकडे. तो चालले पिल्लं महागा रिटर्न.
तुला येते इथनं जातच नाही.
हो का उतरूच बाबा. एक मिनिट उतरतो.
कुठं कुठं
अरे पडला.
कुठं असतील त्याच्या पाण्यात
हे बाप, काटा कुठून आला बे इथं? अरे इथं दाण आहे काट्याच्या तर. ते बघ बदकं तिकडं आतमध्ये तो.
मग गावत नाही ते, गावत नाही मग
हे बदकं गावात असते काय?
ती पांढरी गावठी नाही.
वर आली ती बच्चे तो पिल्ली दिली ते आहे.
बरं इकडे इकडे इकडे, अरे अरे तिकडे आपल्या तिघाचा फोटो काढू इकडे. तू तिकडे आरो बरं आरो लगे मग.
आणि
हे कसलं गवत आहे उगून आले पाण्यात? होय, आणि ही म्हणाली ती कमळाचा आहे, कमळाचा आहे. बदकं येत नाही तर आरो
अरे बच्चे दाखव की बच्चाची पिल्ली हो दाखव असं
हो काय मी जाऊन तिकडं
नगर सापडत नाही. आरो जाऊन थांब थांब, आरो जाऊ थांब.
ते काय पोहती
पिल्ली दिली पिल्ली कमळ कमळ
हा
कमळ नाही रे ती.
फुलं
फुल आहे पाण्यातलं.
मासच नाही. मित्रांनो, हा काय हे तुमच्यासाठी फुल आणलेलं आहे मी. किती छान दिसतंय. इकडे इकडे माझ्याकडे तिकडे दाखव. तिथे बघ कशी पक्षी.
कुठं रे?
तिकडे इकडे तिथं आता झुमकर पांढरे बघ. तिकडे जाऊ, इकडे बघ. काय हे आहे पडली पडलं पडलं.
<laughs> चला चला मर तुम्ही. तिकडून जाता येत आहे पण आपल्याला कसं जायचं तिकडं पण?
किती हरियाळी दाखव.
थांबा. ए आरो
तिकडे चाललोय मी. अरे इकडे तू.
नको नको तिकडं आतले जाऊ नको येड्यावनी.
अरे इकडं जा. खोल नाही. अरे पण घसरते काय?
अरे गाळा आहे कुठं भाड्या तिथं.
अरे जा असतं ना. काय पडलं बिडलं म्हणजे बघ तिकडे चालली काय का तिथं पक्षी कसले.
हे बघा आरो पाण्यातनं चाललेला आता पलीकड, त्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं, त्याला बदकं धरायची त्याला जाऊन.
अरे जाशील
हे बघा पाण्यात त्या डाय मार रे आरो पाण्यात एखादी.
आपलं
अरे पाण्यात डाय मार. अरे आरोने पूर्ण रस्ता पूर्ण क्रॉस केलेला आहे. आता पाण्यातनं वाट काढलेली आरोनं. आमचा महाराष्ट्र केसरी भावी महाराष्ट्र केसरी एकदम चपळ आहे. हे बघा दुसरा त्याच्या मागं पण निघालेला आहे भावी महाराष्ट्र केसरी. हे बघा
हातात घ्यावे नाही तर चपला गाळा
चपल्या हातात काढून घे, अरे गाळात घुसून बसल्या तर निघायच्या पण नाही त्या. कसं आहे रे पाणी, थंड आहे का? बर. हे बघा मित्रांनो आयला, हे बघ हा बदकं आहे तिकडं, काट नाही घुसले का रे तिथं? चपल्या काढून घेतला हातात. ए अरे तिकडले पाण्यात जाऊ नको. अरे बहुत पाणी आगे, पुढे जाऊ नको लय. हा <laughs> अरे तसं येड्याने करू नको, पाणी तिथं खड्डा आहे तिथं कुठं कुठं तुला माहिती आहे का? अरे पाणी लयच थंड आहे. पक्ष्यांचं इथं बघा मुक्काम असतं या ठिकाणी. हे बघा पक्षी थंड ठिकाणी हे बघा आलेले आहेत. अय महाराष्ट्र केसरी कुठं चालला चिखला चिखलात ना?
इथं काय अरे किती घंटे दाखवायला याला पक्षी देखा जायचं आहे. आणि इथलं का उडव तिकडं जाशील जाशील.
ही काय भानगड ही?
अंडे दिल का नाही का?
हा
अंडे दिल.
काय शोधायला आला तुम्ही?
मच्छी
मासं? बरं बरं बघा आहेत का
नाही.
मग रे? काय करणार मासं पकडून? विहीर सोडणार आहे का? विहीर सोडणार आहे मास
नाही आलोय आपण.
फिरायला दाखवायला मास. बरं तू कसं कसाठी आला रे आपण इथं?
ह्या मित्रांना आपल्या गावातलं वातावरण दाखवायसाठी.
वातावरण दाखवासाठी आला मित्रांना आपल्या ह्या बघणाऱ्यांना.
हा हा एक नंबर.
कसं आहे आपल्या इथलं वातावरण गावातलं? एक नंबर आहे ना? बर बर बर. खाली जाशील खड्ड्यात
अरे या इथं दाखव.
आलं तर गावात घुसलं तर पवत यावं लागेल तुला इकडं.
अय भाऊ घरचे दाखव.
हां अरे कशाच करत आहे ती?
ती चिमणी ओ बाय थांबा थांबा थांबा.
थवा रे थवा हुकला. अरे बघा थवा मित्रांनो, एक नंबर असा थवा चाललेला आहे. बदकांचा थवा आहे, बदक आहेत सगळे. हे बघा पक्षी देवा तिकडे बदकं वगैरे बसलेले आहेत पाण्यात. हे बघा पाण्याचा कसं मनसोक्त आनंद घेत आहे तिथे.
एक मासा दाखवायला घालून
हे बघा.
एक तर मी इथं पुढं
अरे चिखला चिखलात कुठं चालवलं एकदम गाळात?
कुठं आपण आलोय.
नाही काटबीट असते त्यात खाली. अरे ओय अरे तिथं खड्डा आहे.
भावा भैयो
कसं आहे अरे पाणी?
लय थंड आहे आबा.
थंड आहे, मजा वाटते या पाण्यात खेळायला. <laughs> मित्रांनो आता तुम्हाला आमच्या इथलं जंगल दाखवतो.
तिथं काय सच्ची दिसते ते पी बघ.
तर कुठल्या माणसांची
चला अभी देखो मर चुका है पूरा खत्म किया अभी.
काय बघू दाखव काय.
हे आहे चित्राचं.
अरे कुठल्या तर पक्षाचा पंख पडलेला आहे. चला चला मित्रांनो, तुम्हाला जंगल दाखवतो आमच्या इथलं. तर चला जंगलातून जाऊ आपण आता. ही तळ आहे आमच्या इथली, बघितलेलं तुम्ही एवढ्या उशीर. हे बघा कसा हिरवागार नजारा आहे. हे बघा नजारा आमच्या इथला.
होय ते करताय, होय हो ते करताय.
हां,
जाईल.
कुठं गाव? वा, काय गवत आहे रे हिरवगार.
हो ते करताय.
कशाचं आहे रे घरटं? अरे कुठले पक्षी घालते तसं घरटं? बगळे आहेत का? हे बघा मित्रांनो, घरटी आहेत. हो,
बघा मित्रांनो,
तर चला आता आपण जंगलातनं जाणार आहे, बाहेर निघणार आहेत आपण. हां,
घाण नाही ती तसलं दाखवा.
बघायला. हां,
कुठं जायचं?
ते ह्या रस्त्याने जातो.
बसून वाटत निघते इकडून तर कसं कुठलं निघाला
जंगलात कुठे एक तर झाड दिसतंय कशाचं? हा ना,
जंगल असले का नाही?
नावाला जंगल आहे.
नुसतं नावाला जंगल आहे, काय एक काय हे पण नाही झाड पण इथं.
मग काय तिथं माझ्या आईने हे पण दिसलं नाही तिथं गाव रे बाबा, आयडी बिडी दिसत नाही
तिथं अशी कशी गावात नसते का ना,
अशी गावात नाही.
बरं, आपण बरोबर चालव रस्त्याने आपल्या.
तिथे निघेल, तिथे निघेल. होय बाबा, पप्पाचं दिसलं नाही. आपलं आपलं नाळा निघूया. हाय काय तर
काय करू ना
नाळा मुतल्याला पाणी काय
हा तशी जाऊ आपण.
रस्ता अरे रस्ता काढालाय पुढं जाऊन.
हे बघा, अशी माती चढत आहे ना,
बाबा किती थंडगार वातावरण आहे.
हां,
थंडगार झाडे, झाडांची ही सावली.
रेस्ट करतो का अरे जरा? हां,
नाही निघते की निघेल की
तुला वाटायला खेळ
निघते भाऊ, चल
इथे रस्ता.
निघते.
चला,
काट्या कुठ्यातनं जायला लागला आम्हाला. चल
सोड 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 सोड. अरे इकडं काय हागणदारी आहे काय कळलं ना मला हे.
असं नाही
नाही <laughs> खरंच येईल तुझ्या पायात.
मग काय होय, मला
अरे कुठं आला आपण हे? कॅनलवर आला काय? कशा आई आला.
पाहिजे ना त्या खाली
कशी बघ.
तिथं लावलं ना एक बसलेला तिथे.
पडला आपण जंगलाच्या बाहेर. हा
आपलं पाण्याचं
मारोडाय चल.
मैं लगा था पहले शूटिंग.
हां लागा पाहिला, थांबाय थांब. हां अरे यार थांब तू. ए महाराष्ट्र केसरी. हां ए वा रे महाराष्ट्र केसरी. हाय ग.
हे आमच्या पांडुरंगाचं शेत आहे. केळं खा म्हणते. हो, इथे कुठे बसलेलं तसं बारीक
कोण? होय दिसलेलं का तुम्हाला?
पहिला कसलं मोठं होतं.
एकदम भारी. ह्याच्यात
लय वेळ लागते. थांब हे रस्ता जाऊ
किती वाजले असेल बघ. हा
किती वाजले?
आता. आता 3 वाजले असतील.
3 वाजले असतील.
हा आपण घरातून 2ला निघलो होतो ना, 2:30 लय झाला, 2:30 3.
हा 3 वाजता जायला
हां टमाटी आलीत काय ह्याच्यात?
वाट लावली ती.
ठीक आहे.
काय करायचं म्हणा, मोबाईल असं लावायचा
मोठा कॅमेरा पाहिजे होता लांब.
नाही, हे पाहिजे.
माईक.
चिकित चिकित चिक नाव असतं बांबूला उंच नाही.
हां हां अच्छा तसलं. हां हां
ते कसली येते व्हिडिओ लागला त्याला मोबाईल स्टँड
असं भोपळ्या तर आपण उतरून जाणार आहे.
ते ह्याला वॉटरप्रूफ तसलं नाही.
काय
पाण्यात बुडवून दाखवलं असतं
दरी आहे आपण पाण्यातलं आपण काढू उद्या.
लय भारी ते वाटत आहे.
काय वॉटरप्रूफ काय? गोड आहेत का? हां हो अरे गोड आहेत का? बरं
आंबट खा
आंबट आहे ते.
काढा आल्यावर
कुठं आहे? त्यांना माझा आला का रे ऊस सोडून?
आमच्या गावातली उसोडी आहे. ती कुणाला काढा आली कसं
पडा का आपलं नाही.
हा बघा तर ते बघा तुझं म्हणलं
कुठलं काय बघायचं त्याला? हे तिथं कुठलं नसेल.
हे कोणाचं आहे
त्याला गावल्या टाकतो व्हिडिओ जाते
हां
हे?
ह्यांचंच आहे ते शिडवले त्यांचं.
पाक पडली.
तर मित्रांनो हा होता आजचा आपला ब्लॉग होता. तर मित्रांनो तुम्हाला जर हा माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक
लाईक
लाईक करा, सबस्क्राईब,
करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन अशाच एका मस्त अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
बाय.